नमस्कार. लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा, येरवडा, नवी खडकी, पुणे सहा या शाळेमध्ये आज शाळा प्रवेशोत्सव आणि नवागतांचं स्वागत संपन्न होत आहे आणि आलेल्या या बालचमूंसाठी आम्ही रांगोळ्या, फुलांचं सुशोभन यांनी त्यांचं स्वागत करत आहोत. शाळेने त्यासाठी जय्यत तयारी केलेली आहे. आपण बघू शकताय की या ठिकाणी सरस्वती पूजन, दीपप्रज्वलन ही पूर्वतयारी झालेली आहे. शिक्षकांनी पालकांच्या स्वागतासाठी फुगे फुगवलेले आहेत, तोरणं बांधलेली आहेत आणि सर्वांचं स्वागत या निमित्ताने केलं जात आहे. शिक्षकांनी स्वतःच्या सर्जनशीलता आणि प्रयत्न यातून सेल्फी पॉईंट तयार केलेला आहे. विद्यार्थ्यांचं शाळेमध्ये खूप खूप स्वागत यासाठी. शाळेचा कोपरान कोपरा या ठिकाणी स्वच्छ केला आहे आणि प्रवेशासाठी सज्ज केलेला आहे. शाळेने जोपासलेली ही कुंड्यातील कुंडीतील बाग आहे, रांगोळ्या आहेत आणि शिक्षकांची लगबग आहे.
लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा मराठी माध्यम या शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. आपण शाळा प्रवेशोत्सवामध्ये सहभागी झालात. आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकवर्गांचं, सर्व शिक्षक बंधूंचं, भगिनींचं मी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो.
तुम्ही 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 उभं राहा ना तिकडं. पहिलं पाऊल शिक्षणासाठी आपण त्यांच्या पावलांचे ठसे शाळेच्या लेटर हेडवर घेणार आहोत. या मुलांच्या भविष्यासाठी भविष्यामध्ये आदर्श नागरिक बनावे हा उद्देश लक्षात घेऊन पहिलं पाऊल शिक्षणासाठी पुढे जाऊन मोठे जिल्हाधिकारी, मोठे ऑफिसर्स बनण्याची ही दाट शक्यता आहे. अशा गोजीरवाण्या मुलांचं, बालचमूचं पहिलं पाऊल शिक्षणासाठी. उजवा पाय पहिल्यांदा लेटर हेडवर एक वरती वरती घ्या. हा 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 तिथं बरोबर. आणि ते माग. हा, व्हेरी गुड. छान, जोरात टाळ्या वाजवा. शिक्षण समन्वयक गालिंदे मॅडम या बालचमूंचं स्वागत करत आहेत. कुमकुम तिलक लावून या मुलांचं औक्षण करत शाळेमध्ये त्यांच्या प्रवेशाला सुरुवात झालेली आहे. एक पाऊल प्रगतीकडे हा संदेश मनामध्ये घेऊन ते शिक्षणासाठी सज्ज झालेले आहेत. खूप छान आनंदी ही मुलं आहेत. या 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 बाळांनो या, लवकर भरभर सारे या, मजा करो या मजा करो, आनंदाचे दिवस पाहू. इकडे तिकडे आनंदी आनंद गडे. शाळा देखील नेहमीसारखी सतत झटणारी, विद्यार्थ्याच्या प्रगतीचा आढावा घेणारी आपली शाळा खरोखर असंच ठेवा, ते सुकेल सुकेल.
ये ये.
खूप छान आमच्या विद्यार्थ्यांना या शाळेमध्ये प्रवेश देऊन एक उत्साहामध्ये भर टाकलेले आहे. त्यांच्या विद्यार्थ्याची प्रगतीची हमी देखील आम्ही घेत आहोत. खूप छान ही मुलं पुढे जाऊन मोठमोठे ऑफिसर बनतील याची ग्वाही देखील आम्ही या क्षणी देत आहोत. मॅडम, आमची शाळा तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नंतर कळवायचं आहे. Very nice. हा, एक पाऊल पुढे ठेव बाळा. हा, वरती वरती. हा हा, माग मागच्या बाजूला थोडस माग. ओके, व्हेरी नाईस. किती गोड ऑप्शन करत आहेत इयत्ता पाचवीच्या सुनंदा माने मॅडम. नवीन हे विद्यार्थी खांदवेपडळ शाळेतून आलेली ही मुलं आज आपल्या शाळेमध्ये प्रवेश घेत आहेत. खूप मोठा प्रतिसाद आपल्या या प्रवेशोत्सवाला मिळत आहे. अनेक विद्यार्थी जवळजवळ शिकत आहेत. गोड गोजिरी ही मुलं भविष्यामध्ये आपल्याला आदर्श बनतील, एक आदर्श नागरिक बनतील अशी हमी या क्षणी आम्ही तुम्हाला देतो. Very nice. आता इकडे या, याच्यावर या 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 दादा उभे राहा तिथं, तिथंच उभे राहा. हा, या ठिकाणी लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतनचे शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आदरणीय विश्वासजी शिंदे साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. जोरात टाळ्या वाजवूया आणि त्यांचं स्वागत करूया. ही मुलं आपल्या शाळेमध्ये पहिलं पाऊल टाकत आहेत म्हणून त्यांचे पावलांचे ठसे. हा ढोल वाजवा रे. सर्वांची लाडकी जान्हवी देखील या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. जान्हवीचंही हार्दिक स्वागत. इयत्ता चौथीमध्ये तिनं प्रवेश घेतलेला आहे. पहिलं पाऊल विद्यानिकेतनमध्ये. छान छान, वाव, व्हेरी नाईस. ये बालग्रामच्या मनीषा देसाई मॅडम यांचंही हार्दिक स्वागत. ही मुलं भविष्यामध्ये एक आदर्श नागरिक बनतील. शाळेची प्रगती खरोखर वरचेवर वाढत आहे. चला,
पहिला वाजव.
सर्व विद्यार्थ्यांचं ऑप्शन होत आहे.
लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा, येरवडा या शाळेमध्ये आलेल्या आज शाळेचा पहिला दिवस या निमित्तानं सर्व गुरुजन या विद्यार्थ्यांचं औक्षण करून स्वागत करतात.
या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा पाटील मॅडमचंही हार्दिक स्वागत. त्यांनीही विद्यार्थ्यांचं स्वागत करावं, औक्षण करावं. लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतनच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा संगीताताई पाटील मॅडम यांचंही आगमन झालेलं आहे. त्यांनाही विनंती करतो की या सर्व विद्यार्थ्यांचं औक्षण करून या बालचमूंचं स्वागत करावं. बसून घ्या बाळांनो, बसून घ्या, खाली बसून घ्या, बसून. चला, आजोबांच्या हस्ते कामगिरीचं औक्षण होत आहे. चला चला, औक्षण करून घ्या. चला, आता ओळीत बसून घ्या. निकेतन क्रमांक सहा मराठी माध्यम या शाळेचा आज शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात आज या प्रवेशोत्सवामध्ये लहान बालचमूचं पाऊल आज त्यांच्या पावलांचे ठसे शिक्षणाकरिता आपल्या शाळेत उमटवत आहेत. चला तर मग आज आपण या बालचमूचं स्वागत करूया. चला चला शाळेला चला, चला चला शाळेला चला, चला शाळेला जाऊया. आहे खरी प्रगती. स्वावलंबी होण्याकरिता शाळेत जावे शिकण्याकरिता, स्वावलंबी होण्याकरिता शाळेत जावे शिकण्याकरिता. त्याचा दिवा ज्ञानाची गंगा घरोघरी लावा. आपल्या या बालचमूचं या आपल्या शाळेमध्ये हार्दिक स्वागत करूया. जोरात टाळ्या वाजवा. शिक्षण विभाग, पुणे महानगरपालिका, लोकनेते यशवंतराव चव्हाण आनंदाने आज या ठिकाणी मोठ्या जल्लोषात सर्व बालचमूचं स्वागत होत आहे. आज या प्रवेशोत्सवामध्ये लहान बालचमूचं पाऊल आज त्यांच्या पावलांचे ठसे शिक्षणाकरता आपल्या शाळेत उमटवत आहेत. चला तर मग आज आपण या बालचमू शाळेला चला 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 शाळेला चला चला शाळेला शाळेला शिक्षण जर घेशील मुला, ज्ञान थोर करेल तुला. शिक्षण जर घेशील मुला, ज्ञान थोर करेल तुला. अज्ञानात आपली अधोगती, शिक्षणात आहे खरी. शिकण्याकरिता, स्वावलंबी होण्याकरिता, शाळेत जावे शिकण्याकरिता. जोर आहे निरक्षर तो फसे निरंतर. जोर आहे निरक्षर
तो फसे निरंतर.
साक्षरतेचा दिवा
घरोघरी लावा.
साक्षरतेचा दिवा
घरोघरी लावा.
ज्ञाना. आपण या मुलांचं वाजत गाजत शाळेत पालकांसोबत त्यांचं स्वागत केलेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांना एक शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी या शिक्षणाचा प्रकाश त्यांना देऊया. मुलांचं बघितल्यानंतर आले आले बघा उद्याचे आमचे आधारस्तंभ, पुष्पवृष्टी करुणी बळकट करूया त्यांच्या मनोबलाचे पंख. मुलांच्या पायांचे ठसे आमच्या आयुष्यात कायम राहतील. हे पावलं प्रगतीची पावलं आहेत आणि ही पावलांची ठसे आमच्या दप्तरी देखील ठेवणार आहोत.
स्माईल पाहिजे.
आजचा दिवस आहे मुलांचा औक्षण करून घेण्याचा आणि आमचा दिवस आहे त्यांना आशीर्वाद देण्याचा आणि उत्तुंग यशाचा देखील त्यांच्या जीवनासाठी आहे. उपस्थित सर्व पाहुणे मंडळी आणि पालक वर्ग यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
बेटा हसायचा.
सर्व विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांचं बालचमूंचं पहिली ते पाचवी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचं जोरात टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. जोरात टाळ्या वाजवूया. Very nice.
आपल्या शाळेला पहिली ते पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आलेली आहे आणि याला उदंड असा प्रतिसाद लाभत आहे. पहिलीचे ऍडमिशन भरपूर होत आहे. पहिली, दुसरी, तिसरी, चौथीचे ऍडमिशन सुरू झालेले आहेत. आपल्या आजूबाजूच्या विद्यार्थ्यांना, आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना, शेजाऱ्यांना, सर्वांना सांगा आणि आपल्या शाळेत त्यांना प्रवेश देऊया आणि त्यांची प्रगती तुमच्याबरोबर त्यांचीही घडवूया. सर्व पालकांना मी आश्वस्त करू इच्छितो की आपली मुलं या शाळेत आली म्हणजे तुम्ही निर्धास्त राहा. या शाळेचं वैशिष्ट्य आहे, इथं आलेली मुलं निश्चित प्रगतीपथावर जातात, एक उत्तुंग भरारी घेतात आणि म्हणूनच त्यांच्या पंखांना बळ देण्यासाठी ही शाळा उघडलेली आहे येरवडा परिसरामध्ये. आणि म्हणूनच मी तुम्हा तुम्ही सर्वजण भाग्यवंत आहात की या शाळेमध्ये तुमच्या त्यांनी मनावर घेतलं. आणि खरोखर दुसरं अभिनंदन करावं वाटतं की शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी जोर लावला, इयत्ता पहिलीपासून ही शाळा असायला पाहिजे.
पणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
बालमित्रांनो, तुमचं मनपूर्वक असं स्वागत मी करत आहे. या शाळा प्रवेशोत्सवात, या आनंदमय कार्यक्रमामध्ये शाळा ही ज्ञानमंदिर आहे आणि आज आपल्या शाळेचे मंदिर खुलं आहे सर्वांना नव्या देवतासाठी म्हणजेच आपल्याच गोंडस विद्यार्थ्यासाठी. चला तर आजचा दिवस आपण उत्साहात साजरा करूया.
हार भवना. ॐ या शुभ्र वस्त्रान्वृता. ॐ या वीणावर दण्डमण्डितकरा. ॐ या श्वेत पद्मासना. ॐ या ब्रह्माच्युत शङ्करा भूर्तिथि देवैः सदा वन्दिता। सा मां पातु सरस्वती भगवती। ॐ निशेष जाड्यापहा। ॐ निशेष जाड्यापहा। ॐ।
शाळेतील ज्येष्ठ शिक्षक आदरणीय जाधव सर यांनाही मी विनंती करतो की त्यांनीही ज्ञानज्योत पेटवावी. आमचे दुसरे बंधू आदरणीय वाघमारे सर यांनाही मी विनंती करू. निवडणुकीचा भरपूर अनुभव असलेले अतिशय प्रशासक एक राहिला. विद्येची देवता व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन झालेलं आहे. त्याचबरोबर ही ज्ञानज्योत देखील लावून आपण कार्यक्रमाची सुरुवात केली.
सा प म ग रे ग म ग रे सा प प सा सा ग रे ग रे सा प म ग रे ग म ग रे सा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले. सावरल्या नजरा, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक. जीवन या समरा, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
Very good. आता आपण आपल्याला शाबासकी द्यायची. सर्वांनी टाळ्या वाजून शाबासकी द्या, पाठीवर आणि हातावर, जोरदार. Very good. हाताची घडी घाला. हे पहा, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकायचंय आणि सांगायचंय की आठवीचे जवळपास पंच्याऐंशी विद्यार्थी शिक्षण घेत होते, जे की पुणे मनपाच्या तीनशे अठरा शाळांपैकी कुठल्याही शाळेमध्ये एवढे आठवीचे विद्यार्थी आपल्याकडं म्हणजे क्रीडा सर्व म्हणजे अतिशय मी बाहेर हे लावलेलं आहे, आपला फ्लेक्स लावलेला आहे, त्याच्यावर सर्व प्रकारचे उपक्रम त्यावर लिहिलेले आहेत. आणि हळूहळू या सन्मान्य व्यासपीठावरील सर्वांना मला सांगावंसं वाटतं की हे सर्व उपक्रम आपण नेहमीच साजरे करत असतो. आणि याच्या
शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष आदरणीय विश्वासजी शिंदे साहेब यांचंही स्वागत मॅडमनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर दिशा देसाई मॅडम यांचंही स्वागत. जोरात टाळ्या होऊ द्या मॅडमच्या स्वागतासाठी. त्या यांचंही स्वागत आपण करूया पुष्प देऊन. आवडत्या आणि खरोखर आपल्या स्वागत पुष्प देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. इकडे काय पालक. आता पाहुण्यांचं स्वागत झालेलं आहे. आता
असं बघ, इकडं बघ, इकडं बघ, असं इथं उभे राहा.
हे छोटी छोटी फुलं
पिला द्या, तर तर दोन्ही घे, धर.
आमच्याच विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत. शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी कागदी फुलं स्वतः बनवलेले, क्रिएटिव्हिटी त्यांची लक्षात येते. या मुलांनाही असं बनायचं आहे. भविष्य त्यांचं उज्ज्वल आहे.
दुसरे घ्या ना पुढं.
हे सगळे नवीन मुलं आहेत.
सगळ्यांच्याच हातात देऊ आपण.
हे पहिल्यांदा आपल्या शाळेत प्रवेश घेतलेली मुलं आहेत.
सगळ्यांनी बघा तर बघ.
असं फुलत राहो. आजच्या कार्यक्रमाचे हे राजा राणी आहेत. पहिल्या दिवशी एवढे. कालिंदे मॅडम,
हस्ते या नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत. गुलाबपुष्प, पेन, गुलाबपुष्प, चॉकलेट शिक्षिका महाजन मॅडम यांच्या हस्ते. समोर पहा, डाव्या मित्र आपले लेकरं जात आहेत. आठवीमध्ये नवीन प्रवेश घेतलेले किती विद्यार्थी आहेत?
हा तिला द्यायचं ना.
या ठिकाणी पुस्तक वाटप.
यानंतर पुस्तक वाटप वितरण समारंभ
अर्धा तारखेला
स्माईल कर,
संपन्न होत आहे. जोरात टाळ्या होऊ द्या. शाळा व्यवस्थापन त्याचबरोबर उपाध्यक्ष आदरणीय विश्वासजी शिंदे साहेब, खरोखर हे पहिलीचे वर्गाला पाठपुरावा करण्यासाठी समवेत बालग्रामच्या मॅडम डायरेक्टर असलेल्या मनीषा देसाई मॅडम यांच्या हस्ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना पुस्तक वितरण होत आहे.
स्माईल कर.
इयत्ता पाचवीच्या या मुलाला समन्वयका
आठवी पाच पुस्तक
हे पुस्तक वितरण समारंभ आणि शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय यानंतर इयत्ता सातवीच्या मुलांनी पाहिजे. हा
अजून दोनच आणखी हा देऊन टाका मग, आहेत आठवी तर अजून देऊन टाका.
आणखी
चला
अजून द्या.
आदरणीय जाधव सर, माने मॅडम,
इथं काढले तेवढेच इथंच वाटप झालं मग.
चला दुसरं.
सुतार मॅडम या लवकर या.
आता या हसायचे जरा.
प्रयत्नाने इयत्ता पहिलीपासून आपल्या शाळेमध्ये वर्ग सुरू झालेले आहे. त्याच्यामध्ये पहिले आहे, दुसरे आहे, तिसरे आहे, चौथे आहे आणि पूर्वीपासून ती चौथी ते आठवी अशा पद्धतीने हे वर्ग आहे. आणि आज अखेर आपल्या शाळेमध्ये जवळजवळ पंच्याहत्तर मुलांनी ऍडमिशन घेतलेले आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा. आता आजच्या दिवशी सव्वीस ऍडमिशन झाले. कालपर्यंत तीस मुलं होती आणि बालग्रामचे आपल्याला सत्तावीस मुलं मॅडमने दिलेले आहेत. अशी पंच्याहत्तर मुलं आज अखेर.
शाळेचं पहिलं पाऊल म्हणून आपण जेव्हा स्वागत केलं तर खऱ्या अर्थाने ते शाळेचं पहिलं पाऊल होऊ झालं विद्यानिकेतन शाळेतलं असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्या शाळेचं उत्कृष्ट नियोजन केलं. आपणा सर्वांना त्याची थोडीफार कल्पना असेल, परंतु जेव्हा शाळेचा पहिला दिवस साजरा करायचा असतो त्याच्या मागे एक महिना अगोदर पूर्वतयारी चालू असते, म्हणजे सर्वच अधिकाऱ्यांची, सर्व स्टाफची. आता तुम्हाला आज पुस्तकं वितरित केली गेलेली आहे ती आमच्या समग्र शिक्षा अभियानमधून वितरित होतात. सर्व.
आपण बघतोय इतकं छान वातावरण आपल्या समोर तयार केलं गेलेलं आहे. इतकं रंगीबेरंगी फुलं तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत आहेत. क्राफ्ट इतकं सुंदर केलेलं आहे, फुलं केलेली आहेत आमच्या गुंजन आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी. ही कागदी फुलं किती सुंदर केली आहेत.
तिचा एक सत्कार घ्या सर. सर तिचा सत्कार.
आपण त्या गुंजन या आमच्या इयत्ता आठवीच्या मुली जोरात टाळ्या वाजवून गुंजनचं आपण कौतुक करूया.
या विद्यार्थिनीने स्वतः सारी गुलाबाची फुलं तयार केलेली आहेत, म्हणून
आभाराचे भार कशाला आणि फुलांचे हार कशाला, हृदयात जर का घर बांधिले त्या घरट्याला दार कशाला.
म्हणून तिचे कौतुक.
आभार प्रदर्शनाचं गोड काम माझ्याकडे आलेलं आहे. खरं तर अतिशय व्यस्त कामं प्रत्येकाची आपापली चाललेली आहेत. जाधव सर आणि मी त्या ठिकाणी नवीन प्रवेशित होणारे विद्यार्थी जे आहेत त्यांची नोंद करत होतो. मोरे सर सूत्रसंचालन करतायत, पाडेकर मॅडम, गेंजे सर छायाचित्रण करतायत आणि विद्यार्थ्यांकडे सुतार मॅडम, सुवर्णा मॅडम लक्ष देत आहेत, महाजन मॅडम लक्ष देत आहेत आणि सर्व मान्यवर हे बघतायत की सगळे बिझी असले तरी एक आनंदी वातावरण आज आहे. आणि म्हणून एक वेगळा जो महत्वाचा भाग होता की जो आम्हाला प्रकर्षाने सगळ्यांना खूप आवडला आणि ज्याच्यासाठी.